हल्लीचे जे खासदार आहे ते काम करत नाही आणि आम्ही खासदार नसतानी काम करतो पहिली गोष्ट यांना दोन हजार चोवीसचा पराभव आज पण मान्य झालेला नाही जर तुम्ही नगर मनमाड रस्त्याची जाता येता तिथे विजिट करायची पाहणी करायची पत्रकार बोलवायचे अधिकाऱ्यांना दबाव टाकून बोलवायचे तो रस्ता तुम्ही सहा पाच वर्षे खासदार होते पाच वर्षात तुम्हाला दगड टाकता आला का निलेश लंकेच स्टेटमेंट एका प्रेस समोर हा रस्ता माझ्याच काळात चालू झाला आणि माझ्याच काळात हा रस्त्याची त्या ठिकाणी पूर्णत्व जाणार आहे ज्यावेळेस जा मी खासदार झालो त्यावेळेस पहिला ठेकेदार ब्लॅकलिस्ट केला तो ठेकेदार कोणाच्या त्रासामुळे काम करत नव्हता हे आधी त्यांनी अभ्यास केला पाहिजे नंतर आम्ही नवीन त्याला ठेकेदार गडकरी साहेबांना सांगून नवीन ठेकेदार पाचारण केला त्या त्या ठिकाणी टेक्निकल अडचणी आल्यामुळे परत तिसरा कॉन्ट्रॅक्ट ओपन केला आणि तिसरा ठेकेदार सुरू झाला त्या ठेकेदाराला सुद्धा काम करत असताना कोण अडचणीत आणतं हे समाजाला माहिती आहे सगळ्या गोष्टी त्यामुळं तुम्हाला सहा वर्ष पाच वर्षाचा कालखंड तुम्हाला खासदार म्हणून मिळाला तुम्हाला त्या रस्त्याचं काम करताना आलं रस्ता खांदून ठेवला मृत्यूचा सापळा बनवला हजारो लोक मृत्यूमुखी पडले निलेश लंके तरी खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्या कामाला सुरुवात झाली आणि त्या कामाला आज चांगल्या पद्धतीची स्पीड सुद्धा त्या ठिकाणी मिळालेलं आहे त्यामुळं उठसूट कुणीतरी उगं बालीश गप्पा करण्यात काही अर्थ नाही हे सगळ्या समाजाला माहीत नाही ते कधी कधी राजकारणामध्ये लोक अचानक सक्रिय होतात कधी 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 आपण डाऊन होतात शेवट आम्ही आमच्या कामाचा त्या ठिकाणी नेहमी ने एक अजेंडा सेट केलेला आहे आम्ही त्या पद्धतीने कामाला महत्व देणारे माणसं आम्ही फक्त राजकीय व्यासपीठावर गेल्यानंतर स्टेटमेंट करणं भाषणबाजी करणं आणि आपल्या समोर बसलेल्या चाहत्यांना टाळ्या वाजवण्यासाठी बोलणं हे आम्ही काही करत नाही आम्ही फक्त काम करतो महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या बाबत तुम्ही सविस्तरपणे गेल्यानंतर ह्या गोष्टी तुमच्या समोर येतील काही दिवसात नेमका निवडणूक कशा पद्धतीने टॅकल झाली काय झाली या सगळ्या गोष्टी येतील शेवट महानगरपालिका आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर त्या महानगरपालिकेला संदर्भ देणं पण चुकीचं आहे शेवट काही राजकीय नेते मंडळींना निलेश लंके यांचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा दिवसच जात नाही या जिल्ह्यात पारनेरला बदनाम करण्यापेक्षा च कुठलं कनेक्शन जोडण्यापेक्षा शिर्डी मध्ये काय चालू हे पाहिलं पाहिजे तुमचं तर इतकं म्हणजे केविलवाने स्टेटमेंट होतं एक दिवस कि शिर्डीतलं बाबांनी चालू केलेलं अन्नछत्र त्या अन्नछत्रामुळे गुन्हेगारी वाढती हे स्टेटमेंट तुमच्यात तोंडून येतं त्या ठिकाणी एका सचिन गिधे नावाचा शेतकऱ्याचा मुलगा व्यवसाय करण्यासाठी शिर्डीत आला त्या मुलाला जाळून मारलं त्याची डेड बॉडी सुद्धा मिळाली नाही त्याबाबत आष्टीचे आमदार दस साहेबांनी सुद्धा स्टेटमेंट केलं ते मारणारे आरोपी कोण ते मारणारे आरोपी कोण आरोपी तिथं पोकळे नावाचा दीपक पोकळे नावाचा ग्रस्त त्यामध्ये आरोपी सिद्ध झाला त्याच्या अठरा केसेस गुन्हे त्याचे डिटेक्ट झाले अठरा गुन्हे तीनशे सात सारखे तीनशे दोन सारखे त्याच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला कोण हे तुम्ही पाहिलं का तुमच्या ज्या वेळेस तुमचा नागरी सत्कार शिर्डी मध्ये झाला तुमच्या हारामध्ये कोण हे तुम्ही आधी पाहिलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत ग्रोअर सारखा फायनान्स घोटाळा झाला हजार बाराशे कोटी रुपयाचा साळवे नावाचा जो घोटाळा करणारा ग्रस्त होता तो, तो कोणाचा कार्यकर्ता होता ह्या टीमला अटक न करण्यासाठी यांना का सवलत दिली एका एपीआयकड तपास का ये दिला या सगळ्या गोष्टीवर तुम्ही आधी बोललं पाहिजे तर तुम्ही पारनेरकरांना निलेश लंकेनवर बोलण्यापेक्षा तुम्ही गुन्हेगारी शिर्डीची गुन्हेगारी थांबवा ही सगळी महत्वाची ही था, थांबवली पाहिजे मग पारनेरकरांना बदनाम करा निलेश लंकेनला बदनाम करा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या सगळा वेळ असा चुकीचा घालण्यापेक्षा तुम्ही कामात वेळ द्या तुम्हाला आज पण तुम्ही जर तुमच्या तोंडून सांगता की मी खासदार नसताना काम करतो मग पाच वर्ष तुम्ही रस्त्याला का केला नाही हे लोकांना दिसत नाही का मी कमी निलेश लन खासदार झाल्यानंतर काम सुरू झालं काम शेवट पण होणार आहे रात्री मी तर भागात गेलो राहुरीच्या पुढं कामाला बऱ्यापैकी पॅच मारलाय मागं पण पॅच मारलाय हे माझ्या काळात काम चालू झाले दुन्याला माहिती आहे मी खासदार झाल्यानंतर नवीन ठेकेदार आला हे दुन्याला माहितीये सगळ्यांना माहिती तुमच्या काळात काय झालं तुमच्या काळात तर तुम्ही ताकदीचे होते ना कार्य कुशल होते ना तर करून दाखवायला पाहिजे होता ना त्यामुळं अशा स्टेटमेंटला काही तुम्ही महत्व देत नका जाऊ हे उलट मला तर मी त्यांना धन्यवाद देतो आ, खरे माझे प्रचारक कोण असतील ना तर ते माझे खरे अरे शिस्पे घोटाळ्याची मी सांगितलं ना।, okay. ना शिस्पे घोटाळ्याच्या बाबत एखाद्या शिस्पे घोटाळ्याची ती एक इन्फिनिटी नावाची बँक होती त्या बँकेच्या उद्घाटनाला मला बोलवलं आदरणीय अण्णासाहेब हजारेंना यांना बोलवले पोपट पवारांना बोलवलं काय आमदारांना बोलवलं आम्ही त्या ठिकाणी उद्घाटनाला गेलो याचा अर्थ आमचा काही दोषी मी उद्घाटनाला गेलो श्रीगोंदाचे आमदार विक्रम पाचपूत यांनी पण श्रीगंधात उद्घाटन केलं मग ते दोषी का आम्ही दोषी का, का आम्ही कुठल्या एखाद्या माणसाला सांगितलं की तू त्यामध्ये पैसे टाक त्याचे दाम दुप्पट होणार आहे काय का आमच्या जवळचे बगलबच्चे आमचे कार्यकर्ते कुठे ये काही संबंध नाही फक्त कुठल्या ना कुठल्या मार्गाने निलेश लंकेनला बदनाम करण्यासाठी हा केविलवाने प्रयोग केला जातो पण हे सगळे असफल होणारे यातून माझी जाहिरात होती शिस्पेच्या बाबत एखादा ठेवीदार पुढे आला पाहिजे होता आणि त्यांनी सांगायला पाहिजे निलेश लंकेन मुळे आम्ही एवढे एवढे पैसे गुंतवले असं कोणी माणूस आहे काही नाही फक्त कोणाला तरी पुढं घालायचं डिंगी लावून द्यायची उटी घालायची आणि घेप्रेस आणि मार भूक अरे काय कुत्ते भुकते यार हत्ती चालताय